YouthMaharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी YouthMaharashtra न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
Morbe ते कोंडले करबेली येथील रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. या खड्ड्यामुळे वाहनांचे मोठे हानी होण्याची दाट शक्यता आहे. तसेच येथील नागरिकांना रोजच्या रोज प्रवास करावा लागतो. त्याचबरोबर वाहन चालकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतो. सतत त्रासामुळे नागरिकांकडून वारंवार तक्रारी येत आहेत. सदर रस्त्यावरून गणपती घेऊन जाताना मूर्तीची विटंबना होण्याची दाट शक्यता आहे. त्याने भाविकांच्या श्रद्धेला ठेच पोचू शकते. सदर रस्त्याची गणेश उत्सवापूर्वी लवकरात लवकर खड्डे बुजवून रस्ता दुरुस्ती करावी अशी मागणी कोंडले येथील समाजसेवक रवींद्र पाटील यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाकडे केली होती. मागणीचा पाठपुरावा करत अखेर रवींद्र पाटील यांच्या प्रयत्नातून मोरबे करबेली रस्त्यावरील खड्डे भरण्यास सुरुवात करण्यात आली आहे.
YouthMaharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.